महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. ज्यांना आपल्याला निवडणूक सात तारखेला आहे ना, हा सात मेला ज्यांच्यावरती अक्षता टाकायच्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जे अठ्ठेचाळीस उमेदवार आहेत त्या सगळ्यात अधिक मताने निवडून द्यायचे आहेत असे आपले आजचे नवरदेव सन्माननीय तटकरे साहेब, आजचे नवरदेव म्हटलं, धडाकेबाज उद्योगमंत्री, अनेक मंत्री मी पाहिले, विधिमंडळामध्ये बत्तीस वर्ष काढली, अनेक मंत्र्यांचा अभ्यास जवळना पाहिला, पण अभ्यासू उद्योगमंत्री म्हणून आणि आमच्या मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार नेता म्हणजे आमचा उदय सामंत. आमचे आता बोलता बोलता दळवी साहेबांचं बोललो, कालचा योगेश आता झाला नाही, माझ्यापेक्षा पुढे गेला, बाप सवाय बेटा, मला हळूच म्हणतात रक्त दळवींचा आहे, काय माणसं आहे तो, शेवटी फावडं माते आपल्यालाच ओढतं. असे वेळवीचे आमचे दळवी, आमचे भाजपचे जिल्हाप्रमुख, डॅशिंग जिल्हाप्रमुख केदारजी साठे, व्यासपीठावरील बसली सगळी मान्य मंडळी, बंधू भगिनी माता, देशातील एकशे तीस कोटीच्या जनतेचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. बांधवांनो, ही निवडणूक देशाच्या अस्मितेची आहेच, पण आपल्या सगळ्यांच्या कोकणवासियांच्या अस्मितेची आहे. तटकरे साहेब, मी पाप नाही केले, मी माझं कर्तव्य बजावलं. थोडीशी वेळ जाणून सांगतो आपल्याला, दोन हजार एक्क्याण्णव सालामध्ये ही रायगडची जागा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आमचे ठाण्याचे माजी खासदार त्यांना दिली होती. मला बोलवलं साहेबांना, रामदास सतीश परबांना तुला निवडून द्यायचं आहे. मोठ्या साहेबांना अजिबात नाही, सतीश परबांचा माझा संबंध काय, मी नाही स्वीकारणार. मी उठलो आणि जमिनीवर बसलो खाली.
साहेबांनी सतीश प्रधानला फोन केला. सतीश प्रधानजी आले तर पण मी खाली जमिनीवर उठून बस म्हटलं, अजिबात नाही. सतीश प्रधाननी मला समजवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला कोकणातल्या एकदम खालच्या लेवलच्या जेवढ्या शिव्या आहेत त्या सगळ्या मी त्यांना घातल्या. मग त्यांनी जाऊन सांगितलं बाळासाहेबांना, साहेब तो काय ऐकत नाही. अरे साहेब मग तुला कोण पाहिजे? म्हटलं साहेब ते आनंद गीते. कोण आनंद गीते? साहेब आनंद आनंदेवीचा नगरसेवक होता. होता म्हणजे आता नाही, पडलाय. पडले नाही नगरसेवक एखादा तो खासदार सांगतो तिकीट आहे म्हणून. साहेब म्हटलं जबाबदार माझी ना, नाही निवडून आणि मातोश्री पाणी चढणार नाही. म्हटलं कोण त्याला बोलव. मग मी गीतेला बोलवला, मी दळवीला बोलवला, मी बापूसाहेब खेडेकरला बोलवला. मला वाटतं त्यावेळेला गणपत कदम होते नाही का दळवी साहेब, गणपत कदमाला बोलवला, पाच सहा आमदार आमच्या बोलवला. आणि मग साहेबांसमोर गीतेला उभा केला. साहेब हा गीते. मला म्हटले त्याला ओळखत नाही, तुला तिकीट देतोय, त्याला निवडून आण, जबाबदारी तुझी. म्हटलं हो साहेब. असे करून या गीतेला मी तिकीट दिलं. आणि तुम्हाला शपथ घेऊन सांगतो आज तटकरे साहेब, गीतेंच्या पहिल्या दोन निवडणुकींचा सगळा खर्च हा मी केला. लोकसभा निवडणूक, विधानसभा नाही, गीतेंच्या दोन्ही निवडणुकींचा पहिला खर्च मी केलाय. आता तुम्ही म्हणाल हे पण पाप केले असं तुम्ही म्हणाल ना. आता तुम्ही तुम्ही काही बोलू शकता हो, नाही पण तुम्ही काय म्हणू शकता हे मी सांगतोय तुम्हाला. आणि गंमत अशी आहे, दोन हजार नऊ मध्ये ज्यावेळेला मतदारसंघाची विभागणी झाली त्यावेळेला मला गुहागर मतदारसंघ दिला. गुहागर मतदारसंघ दिल्यानंतर मला कल्पना नव्हती. आमचे विनय नातू अपक्ष उभे झाले. बाळासाहेबांनी मला सांगितलं, विनयला सांग की माझ्या शिवसेनेच्या कोट्यातली त्याला मी एक विधान परिषद जागा सोडतो, पण तू निवडणूक लढलास तर ना तू ना मी, म्हणजे ना तू आणि ना मी असं होईल. मी तो निरोप नातूला दिला, पण नातू ऐकायला कबूल नाही. आणि नंतर आम्हाला कळलं की नातूंच्या पाठीमागे आनंद गीते होते. साहेब गुहागर मतदारसंघामध्ये आबलोली म्हणून गाव आहे. त्या आबलोली मी गीतेंचा मी सांगतो मला मुद्दा, हा माणूस कसा आहे. त्या आबलोली गावामध्ये संध्याकाळच्या वेळेला मी एक सभा लावली होती, सगळा कुणबी समाज होता आमचा बांधव. मी भाषण करायला उभा आल्यानंतर मधून एक माणूस उठला, तुम्हाला साहेब मला प्रश्न विचारायचा आहे. म्हटलं बोल बाबा. आता निवडणुकीला आपण उमेदवार म्हटल्यानंतर सगळ्यांचं ऐकून घ्यायला लागतं ना. तर म्हणे गीते कुठल्या पक्षाचे आहेत? म्हटलं आपले नेते आहेत. तुम्ही कुठल्या पक्षाचे आहेत? मी त्याच पक्षाचा आहे. मग आनंद गीते आम्हाला सांगताय की तुम्ही मतं नातूना द्या, रामदास भैयाला देऊ नका. आबलोली गाव, मी जबाबदार बोलतोय. मोठा लावा फोन, फोन लावला, स्पीकरवर ठेव म्हटलं, स्पीकरवर ठेवला फोन. इथे साहेब मतं कोणाला द्यायची, आपला समाज जमला सगळा इथे. पलीकडून आवाज आला, तुम्हाला एकदा सांगितलं ना नातूला मतं द्या म्हणून, कळत नाही का सांगून, पुन्हा फोन लावतो असू नका, मी ऐकतोय.
हे आनंद गीते. या उपकाराची फेड या माणसाने कशी केली आणि मला दोन हजार नऊ सालामध्ये आनंद गीतेने गुहागरला पाडला. उपकाराची फेड ही लक्षात घ्या. जो माणूस माझा होऊ शकत नाही, भगव्या झेंड्याचा होऊ शकत नाही, शिवसेना प्रमुखांचा होऊ शकत नाही, शिवसेनेचा होऊ शकत नाही, अहो तो तुमचा कसा होऊ शकतो? कोकणवासियांचा कसा होऊ शकतो? हे वास्तव आहे तटकरे साहेब, हे वास्तव आहे. आणि म्हणून आनंद गीतेने जे पाप केलंय, मी नाही, मी माझं काम केलं, पक्षाचं निष्ठेचं काम केलंय. आनंद गीतेने जे पाप केलंय त्या पापाची फळं या निवडणुकीमध्ये आनंद गीतेंचा डिपॉझिट घालून टाळ्या वाजवा हवी. तुम्ही असं काय कमी टाळ्या वाजवता काय? पकडून आणले का पकडून अशी? होय बांधवांनो, ही निवडणुकीला दाखवून द्या.